हस्तिनापूरच्या राजमहालात सभा सुरू झाली. एकेकाळी न्याय आणि धर्माचा प्रतीक असलेला हा दरबार आज छळ आणि कपटाच्या खेळासाठी सज्ज होता. आजच्या दिवसाने भविष्यातील युद्धाचा निर्णय होणार होता. ना तलवारींनी, ना बाणांनी, तर फासे खेळायच्या एका डावाने हा निर्णय घेतला जाणार होता. अंध राजा धृतराष्ट्र सोन्याच्या सिंहासनावर बसला होता. पण त्याचा अंधपणा फक्त दृष्टीपुरता नव्हता. तो न्यायाचा, सत्याचा आणि कर्तव्याचा सुद्धा अंध होता. त्याच्या शेजारी उभा होता शकुनी, गांधारचा राजकुमार, ज्याच्या हातातले फासे नियतीच्या धाग्यांसारखे खेळायचे. समोर धर्मराज युधिष्ठिर शांत चेहऱ्याने बसले होते, पण त्यांच्या हातून त्यांचे भविष्य निसटत होते. हे सर्व एका साध्या आमंत्रणाने सुरू झाले होते. दुर्योधन इंद्रप्रस्थातील अपमानाने जळत होता. त्याला पांडवांचा पराभव करायचा होता, पण युद्धाने नाही, तर चालबाजीने. त्यासाठी त्याला शकुनीची मदत हवी होती, जो फास्यांचा माहीर खेळाडू होता. हे फासे सामान्य नव्हते. ते शकुनीच्या इच्छेनुसार वळायचे, कारण ते फासे त्याच्या वडिलांच्या हाडांपासून बनलेले होते. आणि जेव्हा युधिष्ठिरने राजधर्माच्या बंधनात अडकून ही खेळी स्वीकारली, तेव्हा त्याला कल्पनासुद्धा नव्हती की तो एका अशा सापळ्यात अडकत आहे, जिथून बाहेर पडणे त्याच्यासाठी अशक्य होते. फाश्यांचा खेळ सुरू झाला. पहिल्या बाजीत सोनं, रत्ने, वैभव पणाला लागलं. प्रत्येक वेळी युधिष्ठिरने पैज लावली. शकुनीने फासे टाकले आणि प्रत्येक वेळी युधिष्ठिर हरला. पैजा वाढत गेल्या. राज्य, सैन्य, मित्र, आश्रित आणि तरीसुद्धा युधिष्ठिराच्या माथ्यावर पराभवच आला. पण यातच खेळ संपला नाही. शकुनीने हलकेच हसत विचारले, राजा, तुला अजूनही काही गमवायचे आहे का? सर्वात मौल्यवान गोष्ट काय असेल? हे ऐकून युधिष्ठिर विचारात पडला. एक क्षण त्याने डोळे मिटले. मग त्याने धीटपणे उत्तर दिले, माझा मधला बंधू भीम. संपूर्ण दरबार स्तब्ध झाला. युधिष्ठिरचे हे बोलणे ऐकून भीमाला फार राग आला, पण फासे आधीच फिरले होते. यावेळीसुद्धा युधिष्ठिर हरला आणि भीम कौरवांचा गुलाम झाला. एका पाठोपाठ एक अर्जुन, नकुल, सहदेव सगळेच पांडव आता गुलाम झाले होते. पण अजूनसुद्धा खेळ संपला नव्हता. शकुनीने विचारले, तुझ्याकडे अजून एक पैज बाकी आहे राजन. आणि तो हसला. युधिष्ठिरच्या कपाळावर घामाचे थेंब उमटले. तो म्हणाला, मी आता स्वतःला पणाला लावतो.
पुन्हा शकुनीने फासे फिरवले आणि युधिष्ठिर परत हरला. धर्मराज युधिष्ठिर आता स्वतःच्या दरबारात गुलाम बनला होता. पण तरीसुद्धा शेवटचा वार बाकी होता. शकुनी पुढे सरसावत म्हणाला, तुझ्या घरी एक सर्वात मौल्यवान रत्न शिल्लक आहे. ते सर्वात तेजस्वी आहे. युधिष्ठिरला काळजी वाटली. तो शकुनीचे बोलणे समजला आणि पुढे म्हणाला, आता मी द्रौपदीला पणाला लावतो. दरबारात एकच कुजबूज सुरू झाली. द्रोणाचार्य, भीष्म पितामह, कृपाचार्य सर्वजण स्तब्ध झाले. दुर्योधनाच्या चेहऱ्यावर क्रूर हास्य उमटले. शकुनीने फासे टाकले आणि यावेळी युधिष्ठिर द्रौपदीला गमावून बसला. संपूर्ण दरबारात एकच शांतता पसरली. द्रौपदी आता कौरवांची गुलाम झाली होती. म्हणून अचानक दुशासन उठला आणि द्रौपदीच्या महालाकडे निघाला. द्रौपदीला तिच्या केसांनी ओढून त्याने दरबारात आणले. तिच्या डोळ्यात संताप आणि वेदना होत्या. तिच्या डोळ्यात अश्रूसुद्धा होते, पण तिचा अभिमान अजूनसुद्धा अभंग होता. तिने सभेत सर्वांकडे आपल्या लाजेची भीक मागितली. भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कृपाचार्य हे सर्व महाज्ञानी लोक आज मूक साक्षीदार होते. कुणी काहीही बोलले नाही. तिने धृतराष्ट्राकडे बघितले, तो सुद्धा गप्प बसला होता. दुर्योधनाने क्रूर हसत म्हटले, तिला माझ्या मांडीवर बसवा. ती आता आमची दासी आहे. पांडवांच्या रागाने अंगातील रक्त उसळले, पण त्यांच्यावर नियमाचे बंधन होते. ते काहीही करू शकले नाही. त्या सभेमध्ये बसलेल्या प्रत्येकाला हे माहीत होतं की ही गोष्ट अन्यायकारक आहे, पण कुणीही विरोध केला नाही. आणि मग जेव्हा दुशासनाने तिच्या वस्त्रहरणाचा प्रयत्न केला, तेव्हा मात्र एका व्यक्तीला हे सहन होईना. तो होता विकर्ण, धृतराष्ट्र आणि गांधारीचा तिसरा पुत्र. तो पुढे आला आणि म्हणाला, थांबा. एकटा कौरव जो अन्यायाच्या विरुद्ध उभा राहिला. विकर्ण हा अन्य कौरवांसारखा आंधळा भक्त नव्हता, ना तो दुर्योधनाच्या अहंकाराचा एक भाग होता. गुरु द्रोणाचार्यांकडून मिळालेल्या शिक्षणामुळे तो एक पराक्रमी योद्धा झाला होता. पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे तो धर्मनिष्ठ होता. अन्याय पाहून तो शांत राहू शकत नव्हता. त्याचे बोलणे ऐकून सर्वांचे लक्ष त्याच्याकडे वळाले. सभेत एकदम शांतता पसरली. कुणीही असा विरोध करेल याची कल्पनाच नव्हती. दुर्योधनाने डोळे बारीक केले. काय म्हणालास बंधू? विकर्ण पुढे आला. युधिष्ठिर स्वतःला हरल्यानंतर त्याने द्रौपदीला पणाला लावले. जो स्वतःचा स्वामी राहिलेला नाही त्याला इतरांवर अधिकार कसा राहील? हा तर अन्याय आहे.
भीष्म दीर्घ श्वास घेत म्हणाले, धर्म सूक्ष्म असतो मुला, तो सहज समजण्यासारखा नाही. विकर्ण त्यांच्याकडे पाहतच राहिला आणि तो भीष्मांना म्हणाला, धर्म सूक्ष्म असू शकतो, पण अन्याय स्पष्ट आहे. एखाद्या स्त्रीचा असा अपमान होतोय आणि आपण शांत बसलो आहोत. जर हा अपमान बघून कुणी उठत नसेल तर हरकत नाही, पण मी एकटा या अन्यायाविरुद्ध लढायला सक्षम आहे. गुरुद्रोण आणि कृपाचार्य विकर्णाची ही गोष्ट ऐकून गप्प राहिले. ज्या गुरूंनी त्याला न्याय शिकवला तेच आज मौन बाळगून बसले होते. दुर्योधन यावर हलकेच हसला. माझ्याच भावाने माझा विरोध करावा? जर मी द्रौपदीचा अपमान थांबवला तर तू माझ्या विरोधात उभा राहशील का? हे ऐकून विकर्ण शांत होता. त्याच्या शब्दात आता भीती नव्हती, तर एकदम ठामपणा होता. जर अन्याय थांबवण्यासाठी मला तुझ्या विरोधात उभे राहावे लागेल तर होय दुर्योधन, मी तुझ्या विरुद्ध उभा राहीन. सभेत कुजबूज सुरू झाली. दुर्योधनाच्या चेहऱ्यावरचे हसू मावळले. पण दुर्योधनचा मामा शकुनीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि हलक्या स्वरात म्हणाला, सभेने निर्णय द्यावा. जर कोणीच विरोध करत नसेल तर विकर्णाचा आवाज निरर्थक आहे. आणि हेच सत्य झाले. विकर्णाने बरोबर बोलले होते, पण त्याची साथ कुणीच दिली नाही. तो एकटा पडला होता. कुणीही त्याच्या बाजूने उभे राहिले नव्हते. पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य हे सगळे हा अन्याय बघून शांत बसले होते. द्रौपदीचे अश्रू वाहत होते, पण भरसभेत तिचा अपमान काही थांबला नाही. दुशासनाने विकर्णाला बाजूला ढकलले आणि द्रौपदीचे वस्त्र ओढू लागला. पण तेव्हाच एक चमत्कार घडला. जरी दुशासन तिचे वस्त्र ओढत होता, तरी ते संपत नव्हते. भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीच्या लज्जेचे रक्षण केले. सभेत आश्चर्य आणि भय पसरले. जिथे माणसं अपयशी ठरली, तिथे देवांनी मदत केली. दुर्योधनाने जरी विजय मिळवला असे वाटले, तरी या एका दिवसाने संपूर्ण कुरुक्षेत्र युद्धाची नांदी केली. जसजसे पांडव राजसभा सोडत होते, द्रौपदीने एक दीर्घ श्वास घेतला आणि ती सभेकडे पाहत म्हणाली, या अन्यायाचा सूड घेतल्याशिवाय आणि दुशासनाच्या छातीच्या रक्ताने माझ्या केसांना जोपर्यंत अंघोळ घालत नाही, तोपर्यंत मी माझे केस बांधणार नाही. या अपमानाची किंमत कौरवांच्या रक्ताने चुकवावी लागेल.
बरेच वर्षे लोटली. युद्ध हे अनिवार्य होते. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर कौरव सैन्य सज्ज झाले. दुर्योधनाच्या आज्ञेवर अकरा अक्षौहिणी सैन्य युद्धासाठी उभं होतं. पण त्यात एक असा योद्धा होता, ज्याने या युद्धात लढण्याआधीच सत्याचा मार्ग स्वीकारला होता. तो म्हणजे युयुत्सु. धृतराष्ट्राच्या एका दासीपुत्राने दुर्योधनाचा स्वभाव आधीच पाहिला होता. शकुनीच्या कपटी डावपेचांपासून कर्णाच्या आंधळ्या निष्ठेपर्यंत त्याला सगळं स्पष्ट दिसत होतं. आणि म्हणूनच त्याने एक कठीण निर्णय घेतला. युद्धाच्या आदल्या दिवशी तो पांडव छावणीत पोहोचला. तो युधिष्ठिरसमोर आला आणि मस्तक झुकवत युधिष्ठिरला म्हणाला, मी अधर्मासाठी लढू शकत नाही. मी सत्याच्या बाजूने उभा राहू इच्छितो. युधिष्ठिराने त्याचं स्वागत केलं. तो पहिला आणि एकमेव कौरव योद्धा ज्याने युद्ध सुरू होण्याआधीच बाजू बदलली होती. दुर्योधनाला हे बघून खूप संताप आला. तो त्याला म्हणाला, देशद्रोही, तू स्वतःच्या कुटुंबाविरुद्ध उभा राहशील? युयुत्सु शांतपणे उत्तरला, मी कुटुंबाविरुद्ध नाही, अधर्माविरुद्ध उभा आहे. युद्ध सुरू झाले. कुरुक्षेत्र रक्ताने लाल झाले. विकर्ण कौरव सेनेत होता. त्याला माहीत होते की युद्ध हे अटळ आहे. तो आपल्या कुटुंबाच्या बाजूने लढणार होता, पण मनाने तो कधीही अधर्माच्या बाजूने नव्हता. पंधराव्या दिवशी विकर्ण भीमासमोर उभा राहिला. भीमाने एक क्षण विचार केला. तो त्याला म्हणाला, तू एकटा असा होतास ज्याने द्रौपदीच्या अपमानाला विरोध केला. मी तुला मारू इच्छित नाही. विकर्ण, ये, आमच्यामध्ये सामील हो. विकर्णाने हसत उत्तर दिले, मी कौरव आहे भीम. माझा जन्म याच कुळात झाला आहे. पण मी आजसुद्धा धर्माच्या बाजूनेच आहे. माझे कर्तव्य आहे की मी या युद्धात उभा राहीन आणि सन्मानाने लढेन. मला माहीत आहे दुर्योधन चुकीचा आहे, पण मी माझ्या कुटुंबाशी गद्दारी करू शकत नाही. हे ऐकून भीमाला वाईट वाटले, कारण विकर्ण त्याच्या हातून मरणार होता. तो पुढे म्हणाला, तर मग माझ्याकडे दुसरा मार्ग नाही. भीम आणि विकर्णांमध्ये जोरदार युद्ध झाले आणि शेवटच्या एका प्रहारात विकर्ण युद्धभूमीवर कोसळला. तो एक अधर्मी योद्धा नव्हता, पण त्याने चुकीच्या बाजूला राहण्याचा निर्णय घेतला होता. युयुत्सु मात्र युद्धानंतरसुद्धा जिवंत राहिला. जेव्हा धृतराष्ट्राचे संपूर्ण वंशकुळ नष्ट झाले, तेव्हा तो पांडवांसोबत उभा होता. एकमेव कौरव ज्याने सत्याच्या बाजूने उभे राहणे निवडले. त्यांनी दाखवून दिलं की कधीकधी तलवारीपेक्षा अधिक शक्तिशाली गोष्ट असते सत्यासाठी उभं राहण्याची हिंमत.
मित्रांनो, रोज अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.